परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक चौऱ्याऐंशी. श्री बापूराव काणे, दादर, मुंबई यास पत्र. श्रीराम Samartha. वरदाश्रम, आषाढ शुद्ध अकरा, शके अठराशे नव्वद, तारीख सहा जुलै एकोणीसशे अडुसष्ट. चिरंजीव बापू यास आशीर्वाद. बाळ, तू परदेशला निघणार आहेस असे तुझ्या वडिलांच्या व तुझ्या पत्रावरून समजले. चिंता करण्याचे कारण नाही. पूर्ण यशस्वी होऊन येशील. आपल्या आचार, विचार आणि उच्चाराने आर्य संस्कृतीचे महत्त्व पाश्चात्यांना आपोआप पटेल असे वागणे प्रत्येक हिंदूचे आद्य कर्तव्य आहे. शीलम परम भूषणम. शीलच जीवनाचे भूषण आहे. वैदिक धर्म नीती शिकवतो. उत्कृष्ट जीवन चालवून परोपकारी व्हावे आणि ज्ञानवैराग्य संपन्न होऊन मोक्ष मिळवावा असे वैदिक धर्माचे सांगणे आहे. निरतिशय आनंदरूप परमात्म स्वरूपात बिंदू जसा सिंधूमध्ये एकरूप होतो तसे ऐक्य पावणे म्हणजेच मोक्ष. बाळ, वाडवडिलांच्या आशीर्वादाने, देवाच्या कृपेने व सद्गुरूंच्या अनुग्रहाने आदर्श जीवनाची तू थोर व्यक्ती होऊन सर्व दृष्टीनेही कृतार्थ व्हावेस अशी मी भगवत चरणी प्रार्थना करीतो. बाळांनो, तुम्हा सर्वांना माझे हार्दिक आशीर्वाद आहेत. तुम्ही सर्वजण सुखी असा. बाकी सर्व क्षेम. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ नमो.